शंभो जीवीचा जिव्हाळा, शंभो जीवीचा जिव्हाळा, पाहता ये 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 उचंबळा, पाहता ये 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 उचंबळा. शंभो जीवीचा जिव्हाळा, शंभो जीवीचा जिव्हाळा, शंभो जीवीचा जिव्हाळा. कोणी म्हणे शिव भोळा, कोणी म्हणे कंठ निळा, कोणी म्हणे शिव भोळा, कोणी म्हणे कंठ निळा. जीवीचा जिव्हाळा, शंभो जीवीचा जिव्हाळा, शंभो जीवीचा जिव्हाळा. पाहता ये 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 उचंबळा, पाहता ये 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 उचंबळा. शंभो जीवीचा जिव्हाळा, शंभो जीवीचा जिव्हाळा. भस्म लावूनिया गेला, त्या त्या त्याच्या त्याचा रूप कळा. भस्म लावूनिया गेला, त्या त्याच्या त्याच्या रूप कळा. जीवीचा जिव्हाळा, शंभो जीवीचा जिव्हाळा, शंभो जीवीचा जिव्हाळा. पाहता ये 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 उचंबळा, पाहता ये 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 उचंबळा. शंभो जीवीचा जिव्हाळा, शंभो जीवीचा जिव्हाळा, शंभो जीवीचा जिव्हाळा. 18 कोटी चंद्रकळा, शंभो ब्रह्मांडीचा पुतळा. 18 कोटी चंद्रकळा, शंभो ब्रह्मांडाचा पुतळा. शंभो जीवीचा जिव्हाळा, शंभो जीवीचा जिव्हाळा, शंभो जीवीचा जिव्हाळा. पाहता ये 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 उचंबळा, पाहता ये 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 उचंबळा. शंभो जीवीचा जिव्हाळा, शंभो जीवीचा जिव्हाळा, शंभो जीवीचा जिव्हाळा.